नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, जिथे जन्माला कोणत्या घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं अशी भेटतील, मार्ग दाखवणारी की मार्ग अडविणारी हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा कायमच असेल असे नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवितो कालांतराने त्यालासुद्धा सुरकत्या पडतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्यालासुद्धा वयाच्या मर्यादा आहेत. ज्या मुलांचा आपल्याला अभिमान असतो ते सुद्धा उतार वयात आपली काळजी करतीलच असे नाही. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असली तेव्हा मातू नका आणि वेळ खराब असली तेव्हा रडू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहेत आणि चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते हे अंतिम सत्य आहे. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच एक उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधी संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तर जो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणं पुण्याचं काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल. एकदा विचार नक्कीच करून बघा. आवडलं तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. स्वामी भक्तांनो, काम माझं आणि नाव दुसऱ्यांचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका, कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहेत असंच म्हणतात. कोण कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्याच हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्माचाच भाग आहे. सध्या माणुसकी कमी होत चालली आहे. जो तो आपल्या आयुष्यात व्यस्त आहे. शेजारी काय चाललंय याचा साऱ्यांना विसर पडला आहे. माणुसकी गोठून गेली आहे. इतरांचे दुःख बघून डोळे ओले होणे तर सध्या तर लोकांची इतरांचं दुःख समजून घेणंही बंद केलं आहे. म्हातारे आईवडील वृद्धाश्रमात आहेत आणि 2 महिन्याचे अर्भक कचराकुंडीत सापडत आहेत. हजारोंचे ब्रँडेड कपडे न विचार करता खरेदी केली जात आहेत आणि भाजीपाला विकत घेताना मात्र मोलभाव आहे. अपघाताच्या ठिकाणी मदत सोडून लोक सेल्फी घेण्यात दंग आहेत. लोकांना मदत करणे किंवा समाजकल्याण करणे म्हणजे काही जगावेगळं करावं लागत नाही. फक्त माणुसकी जपायला शिका. सर्वांशी प्रेमाने वागा. शक्य होईल तिथे जमेल तितकी मदत करा. सर्वांकडे एका नजरेने बघायला शिका. जितकं तुमच्या ओंजळीत आहे ते सांडण्याआधी थोडं वाटायलाही शिका. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देवाने उत्तर दिले, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो. त्यामुळे तो वर्तमानही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की काहीच आपली किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्यात, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका. कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. हे आनंदाने आणि सुखात जगा. माऊली बोलतात, सत्कर्म केल्याने व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्गाने प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांना त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाच्या ना कोणाची मदत करावी. असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात किंवा वाईट प्रसंगात किंवा संकटसमयी ते साथ देतच असतात.
माऊली सांगतात, जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही आणि जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रगती किंवा प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे. देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट हे तुम्हाला करावे लागतीलच आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावं लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले आहे. स्वामी भक्तांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं पुस्तक असतेच जे की अर्धवट वाचलेलं असतं. विषय हा नसतो की ते पुस्तक आवडलेलं नसतं, विषय असतो तो परिस्थितीचं, जे की काही कारणास्तव आपण वाचन सोडून देतो आणि मग पुस्तक तसेच पडून राहते कुठेतरी अडगळीत. रोज नजरेस पडून पण वाचू कधीतरी निवांत म्हणून वाचायचंच राहून जातं. नात्यात पण तसंच, सुरुवातीला प्रेम असतं, आपुलकी असते, नंतर परिस्थितीमुळे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष व्हायला लागते आणि मग धूळ साचावी अशी अविश्वासाची परत मनात चढायला लागते आणि नात्यात दुरावा वाढतो. मग पुस्तकासारखं नातं पण अडगळीत पडायला सुरुवात होते. त्यामुळे नात्याला वेळ हवाच. माऊली बोलतात, देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, आपण आपल्या कर्मापासून मात्र घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभावधर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला देवसुद्धा चुकलेला नाही, तर आपण सामान्य माणूस आहोत. दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. एकटं प्रत्येकाला वाटतं. अडचणी सर्वांना येतात. गोंधळात सारेच अडकतात. स्वतःला एकटेही सारेच समजतात. दुःखात एका सोबतीची गरज सर्वांनाच असते. प्रत्येकाला त्याला समजून घेणारी, साथ देणारी व्यक्ती हवीच असते. माऊली बोलतात, दुःखातून येणारा आनंद अधिक सुखमय असतो. प्रत्येकाचे दिवस पलटतच असतात. आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवावीच लागते. आजची परिस्थिती उद्या तशीच राहत नसते. खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, स्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, लबाड, बेरकी, संधीसाधू व विश्वासघाती असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं हे त्यांच्या मनात नसतं. ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात.
तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली बोलतात, लक्षात असू द्या, ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातले भाव कळतात त्यांना नात्यातील खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. अश्रू सांगून सांगून जातात दुःख किती आहे. विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे. गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे. संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे. वाचा सांगून जाते माणूस कसा आहे. संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे. ठेच सांगून जाते लक्ष कुठं आहे. डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे. स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. व्यवस्थापन, विनम्रता आणि विचार दाखवून जातात की व्यक्तिमत्व कसे आहे. माऊली बोलतात, तुमच्याकडे 1 रुपया आहे आणि माझ्याकडे 1 रुपया आहे. आपण अदलाबदला केलं तर आपल्या प्रत्येकाकडे एक एक रुपयाच राहील. पण तुमच्याकडे एखादा चांगला विचार आहे आणि माझ्याकडे एखादा चांगला विचार आहे. आपण अदलाबदल केलं तर आपल्या प्रत्येकाकडे दोन दोन चांगले विचार होतील. आयुष्य नावाचा चित्रपट एकदाच प्रदर्शित होते. आवडत्या क्षणांना डाउनलोड करता येत नाही. नको वाटणाऱ्या घटकांना डिलीटही करता येत नाहीत. या चित्रपटातले पात्र तुम्ही स्वतः निवडू शकता, ते समजपणे निवडा. संगीत असू द्या, हळवेपणा असू द्या आणि समाप्तीची पाटी येईपर्यंत भरभरून जगा, खळखळून हसा, कारण आयुष्य नावाचा चित्रपट पुन्हा पुन्हा बघता येत नाही. माऊली बोलतात, हृदयाचा दरवाजा. एक उदाहरण ऐका. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, ह्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो ना, तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. परमेश्वराचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो. सामान्य माणूससुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाही तर निर्माल्य होतात. धूप राख होत नाही तर भस्म होते. निरांजन नंदादीप होतो. दूध दही पंचामृती तीर्थ होते. प्रवासी यात्रेकरू होते आणि जीव शिव होतो. स्वामी भक्तांनो, महत्त्व माणसांचं नसतं तर त्यांच्या स्वभावाचं असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतं, तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकत राहत असतं.
नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. प्रकाश आला की अंधार निघून जातो. पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते. हवा आली की उष्णता निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या मनात चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात. म्हणून नेहमी चांगले विचार करत जा. वेळ सोडून या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही, कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच आपल्या व परक्याची ओळख करून देत असते. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जीवनातील कोणत्याही दिवसाला तुम्ही दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. जे काही चालू आहे तुमच्या लाईफमध्ये ते कधीतरी संपणार आहे. ज्याचं टेन्शन तुम्हाला रोज झोपू देत नाही ते कधीतरी संपणार आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि पेशन्स ठेवा. जे होईल असंच ते होतंच. आपल्या हातात आहे तेवढंच आपण प्रयत्न करायचे, बाकी जास्त विचार नाही करायचं. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, आयुष्य हे वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला थांबवताही येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच तुम्हाला कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होते तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. एक शांत मन आपल्याला खूप काही देत असते, कारण एका शांत मनाची अमर्यादा शक्ती ही तोच व्यक्ती अनुभवू शकतो जो कठीण प्रसंगात सुद्धा आपल्या मनाची शांतता भंग होऊ देत नाही. कारण एक शांत मन हे कधीच हार मानत नाही, सहसा त्याचा पराभव होत नाही. म्हणून एक शांत योद्धा व्हा जो कोणत्याही प्रसंगावर विजय मिळवतो. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात राहतो त्याच्या दारावर उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो त्याला स्वामी कृपेने सुख प्राप्त होत असते. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसतच असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कवटीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास असला पाहिजे.
जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धाच्या वेळी केलेल्या खीरवर येऊन थांबतो. बस, हाच जीवनाचा गोडवा आहे. आणि त्याच विशेष म्हणजे हा मनुष्य प्राणी या दोन्ही वेळेला या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असा हा दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. स्वामी सांगतात, हातातलं गेलं तर नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत कमी होईल, कारण त्याला तुम्ही जास्त महत्त्व देतात. त्याच्याच नजरेत तुमची किंमत शून्य असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे कधीच वाईट होणार नाही. भिवू नको, निश्चित राहा. माझ्या लक्षात आहे तुझ्यावर, एकदा लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि तो कोणाला थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र आपल्याला नक्कीच कमी करता येतो. जर तुम्ही बरोबर आहात, काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्षी देईल. स्वामींचे वेड त्यालाच लागते ज्याला त्या नामाचे सामर्थ्य कळत असते. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झालं हे मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाने कसं जगायचं यासाठी झाला आहे. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाव घेतले तर ते ध्यान किंवा निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ते कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर ते घर मंदिर होईल. जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत हा एकटाच पडत असतो. नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझाच विश्वास. माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षाने ते पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, मनमोकळेपणाने जगा. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास आपल्या अहंकाराचाही करावा. कधी उपवास मीपणाचाही करावा.
स्वामींच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायला शिका, कारण स्वामी आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं. स्वामी आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी योग्यच असतं. जीवनामध्ये कोणाच्या पण मागे धावू नका, तुमची किंमत शून्य होईल. कारण तुम्ही ज्यांच्या मागे धावता त्यांच्या नजरेत तुमची किंमत शून्यच असते. आपल्याजवळ जे आहे त्यातच समाधानी राहायला शिका, कारण जास्त प्रकाश देईल माणसाला आंधळा बनवत असतो. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना स्वामींच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, पण मात्र हे खरं आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा कधीच स्वामी महाराज होऊ देणार नाहीत. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येत असतो. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कितीही मान द्या, ते तुम्हाला त्रासच देणार आहेत. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेतच उत्तर दिले पाहिजे. स्वामी म्हणतात, नाती ती जपा जे तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करत आहेत. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही तोपर्यंत त्याला परिस्थितीचे गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, तर त्याची उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवर हसू देखील नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात मिळते त्याची किंमत कमी होत जाते. म्हणून वेगळे म्हणा किंवा वेगळे बना. आपल्या कामाला कोण आले यापेक्षा आपण कोणाच्या कामी आलो अशी वृत्ती ठेवा, जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामीवर तुम्ही निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. स्वामींची भेट झाल्याशिवाय आमचा दिवस जात नाही, मग ती भेट मंदिरात असो किंवा फोटोंमध्ये असो, असे आपले स्वामी भक्त कमेंटमध्ये सांगतात. या वेड्या भक्ताची प्रत्येक प्रार्थना असर ठरली. जेव्हा आपण माझ्या डोळ्यातून पाणी आलं, पहिली खबर माझ्या गुरूंनीच पोहोचवली. स्वामी भक्तांनो, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. स्वामीकडे काहीच मागायचं असेल तर आपल्या आईचे स्वप्न पूर्ण व्हावे असा आशीर्वाद मागा, मग तुम्हाला स्वतःसाठी काय मागायची गरजच पडणार नाही. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकार मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस. तू फक्त स्वतःवर व माझ्यावर विश्वास ठेव, तुला साथ देणारा मीच आहे.
आयुष्यात येऊ द्या संकटाच्या कितीही लाटा, स्वामीच दाखवणार संकटातून बाहेर येणारा वाटा. स्वामी भक्तांनो, महाभारतात बाण जरी अर्जुनाचे असले तरी त्या बाणांना दिशा ही श्रीकृष्णांचीच होती. महाभारत जर आजही घडते आणि तेही पूर्ण जगात, पण अर्जुन आणि कृष्ण नसलेल्या या नव्या महाभारतात दोन्ही बाजूंनी एकमेकांशी युद्ध कोरावच करत आहेत. कोणी नावे ठेवले तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम हे करायचंच असतं. जर तुमच्या आचरणात, तुमच्या कर्मात धर्म असेल, माणुसकी असेल तर देव तुम्हाला आशीर्वाद देतच असतो. माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुम्हाला आवडतं, तर स्वामी ते देतात जे तुमच्यासाठी चांगलंच असतं. घाबरू नका. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.